नमस्कार मित्रांनो, आज आपण अभिनेते शिवाजी साटम यांच्याविषयी अनेक गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. अभिनेते शिवाजी साटम यांचा जन्म एकवीस एप्रिल एकोणीसशे पन्नासमध्ये देवगड, सिंधुदुर्ग, महाराष्ट्र येथे झाला. एकेकाळी बँकेत अधिकारी असलेल्या या अभिनेत्याने कुछ तो गडबड है दया असे म्हणत प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलं आहे. त्यांनी आजवर उत्तरायण, कुरुक्षेत्र, जिस देश में गंगा रहता है, दे धक्का, नायक, वास्तव, सूर्यवंशम, शंभर डेज, हापूस, चायना गेट यांच्यासारख्या हिंदी तसेच मराठी चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. मात्र त्यांना खरी ओळख मिळाली ती म्हणजे सी I D या हिंदी टी व्ही मालिकेतून. त्यांनी या मालिकेत ए सी पी प्रद्युमन ही भूमिका अतिशय उत्कृष्ट साकारली आहे. त्यांच्या या भूमिकेसाठी त्यांना अनेक पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. खरं तर त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायला खूपच कमी आवडतं. त्यांच्या अभिनयाची सुरुवात एकोणीसशे पंच्याहत्तर साली रॉबिनहूड या मराठी बालनाट्यापासून झाली होती. त्यांच्या पत्नीचे नाव अरुणा साटम असे होते. या दोघांचे अरेंज मॅरेज झाले होते. एका गंभीर आजाराने त्यांच्या पत्नी अरुणा यांचे तेवीस वर्षांपूर्वीच निधन झाले आहे. हा कालावधी शिवाजी साटम यांच्यासाठी खूपच चॅलेंजिंग होता. त्यांना या दुःखातून सावरायला अनेक वर्ष लागली. त्यानंतर त्यांनी पुन्हा अभिनय क्षेत्रात दमदार कमबॅक केला व परत कधीच मागे वळून बघितला नाही. आज ते ज्या लेव्हलला उभे आहेत यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली आहे. टीव्हीवर अत्यंत कडक स्वभावाचे वाटणारे शिवाजी साटम प्रत्यक्षात खूप शांत स्वभावाचे आहेत. आमच्या एका कॉमन फ्रेंडच्या माध्यमातून माझं आणि अरुणाचं नातं जुळलं. ती मला खूप आवडली होती. पण दीर्घकाळ नाही तर चोवीस वर्ष आमची सोबती राहिली. अरुणाचं कॅन्सरमुळे दुःखद निधन झालं. अरुणावर सात वर्षे उपचार सुरू होते. त्यावेळी आमचे एकत्र कुटुंब होते. त्यामुळे मदतीला नातेवाईक होते. तो काळ कसा गेला मला देखील कळालं नाही. माझी मुलं मोठी होत गेली. त्यांच्या संगोपनात कुटुंबियांनी मला मदत केली. कारण त्या काळात मी अरुणाची ट्रीटमेंट, चित्रपट आणि नाटकांमध्ये व्यस्त होतो. माझी पत्नी गेली तेव्हा मी गुलाम ए मुस्तफाचे शूटिंग करत होतो, असे त्यांनी एका मुलाखतीत सांगितले आहे. ती गेल्यानंतर मी एकटा पडलो. मात्र तरीही आम्ही जेवढे वर्ष एकत्र राहिलो तो काळ सुखाचा होता. तिची माझ्या आयुष्यातील जागा कधीही कुणीही घेऊ शकत नाही, असे त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिवाजी साटम यांनी साकारलेल्या भूमिका आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.